चंद्रदीपजी, TV नेक्स्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. काल मध्यरात्रीने भारतानं थेट पाकिस्तानमध्ये घुसून एक सर्जिकल स्ट्राईक केला आणि सिंदूर ऑपरेशन असं नाव दिलं. विविध प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
हा, नमस्कार. रात्री भारतानं पाकिस्तानमध्ये हवा हवाई स्ट्राईक केला पीओके पाकव्याप्त काश्मीर काश्मीरमध्ये आणि मला वाटते की जवळजवळ दहशतवाद्यांचे हल्ले नेस्तनाबूत केलेत, नऊ ठिकाणी हल्ले केलेत आणि शंभराच्या वर दहशतवाद दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये भारत देश यशस्वी ठरलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि राजनाथ सिंह आणि भारत सरकारनं आणि सर्व पक्षीयांनी आज लष्कराला सगळ्यांनी या कारवाईला पाठिंबा दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
मला वाटते अशीच एकी ही जी भारतात आहे ती अशीच राहिली पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे की मी भारत देशाच्या सर्व सरकारचं, लष्कराचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
हम्म.
आणि आता जे आपण सिंदूर ऑपरेशन केलंय हे आता लगेच थांबवायचं नाही.
हम्म. अच्छा.
दहशतवाद्याचा पुरा बिमोड केल्याशिवाय आता भारताला थांबायचं नाही.
हम्म.
पुरा दहशतवाद पाकिस्तानमधला संपला पाहिजे.
हम्म.
दहशतवादी हल्ले सगळे केंद्र नेस्तनाबूत झाले पाहिजे आणि तोपर्यंत आपलं सिंदूर ऑपरेशन थांबवायचं नाही असे.
हम्म. याच्यामध्ये एक दोन प्रतिक्रियांवरती आपली प्रतिक्रिया जाणून घेण्याची इच्छा आहे. त्यातली पहिली प्रतिक्रिया, या हल्ल्यामध्ये पुण्यातील जगदाळे कुटुंबातील एक व्यक्ती मृत झालेले होते.
हा,
त्यांच्या पत्नींना ज्यावेळेस विचारलं की सिंदूर हल्ल्याच्या बाबतीत किंवा सिंदूर ऑपरेशनच्या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया काय, त्या म्हणाल्या की मोदींचे आम्ही लाडक्या बहिणी आहोत आणि सिंदूर काय असतं हे मोदींना चांगलं ठाऊक आहे, त्यामुळे या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. कसं बघताय सिंदूर या ऑपरेशनकडे?
जगदाळे कुटुंबातील या दहशतवादी हल्ल्यामध्ये जगदाळे यांच्या कुटुंबातील व्यक्ती वीर वीरमरण प्राप्त झालं होतं आणि विशेष करून महिलांच्या समोर पुरुषांना मारून त्यांचं सिंदूर पुसलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
आपल्या मराठी आणि भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला सिंदूराला काय महत्व आहे हे नरेंद्र मोदींना आणि या देशाला माहित आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यांनी सांगितलं होतं याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल आणि अशा प्रकारचं हल्ला होईल ज्याची कल्पनाही करता येण्याजोगी नाही.
हम्म, हम्म, हम्म,
अशा पद्धतीचं जे मोदींनी बोलले होते त्यांनी ते करून दाखवायला चालू केलेलं आहे. आणि मला वाटते सिंदुराची किंमत काय असते, भारतीय नारीची शक्ती, भारतीय नारीचा सिंदुराचं महत्व हे भारत देश पाकिस्तानाला नक्की दाखवून देईल.
हम्म, हम्म. एक शेवटचा प्रश्न की ज्यावेळेस पहलगाम या ठिकाणी हल्ला झाला त्यावेळेस उपमुख्यमंत्री आणि आपले नेते एकनाथ शिंदे हे स्वतः त्या ठिकाणी गेले होते. आता सिंदूर या एअर स्ट्राईक नंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया आली आणि ते असं म्हणतात की इथून पुढे पाकिस्ताननं भारताकडे वाकड्या नजरेनं बघू नये आणि यापुढे हे लष्कर दहशतवादी हल्ले नेहमीच नेस्तनाबूत करून राहतील. कसं बघताय?
नक्कीच आहे की आमचे पक्षाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे ज्यावेळी पहलगाममध्ये हल्ला झाला त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातील आणि देशातील जेवढे जेवढे प्रवासी होते त्यांना सुखरूप आणण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी भेटी दिल्या होत्या आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली की पाकिस्तान परत वाकड्या नजरेनं बघणार नाही.
हं.
जयसिंगपूरमध्ये झालेल्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की भारत आता मोदींच्या नेतृत्वात असा पाकिस्तानला तडाखा देईल, परत भारत वाकड्या नजरेनं बघणार नाही.
हं. हं.
ते सत्य झालेलं आहे.
हं.
एकनाथजी शिंदे जिथं जिथं संकट येईल त्या त्या ठिकाणी धावून जातात. मग नैसर्गिक आपत्ती असेल, दहशतवाद्यांचा हल्ला असेल आणि कुठले असेल.
हं.
आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. आम्हाला स्फूर्ती देणे शिंदे साहेबांचं काम आहे. आणि निश्चित आहे की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पाकिस्तानमधील पूर्ण दहशतवादी हल्ले, पाकिस्तानमधील पूर्ण दहशतवादी स्थळं आणि जे दहशतवादी समर्थक आहेत ज्यांना पाकिस्ताननं आता संरक्षण दिले, दहशतवादी कारवाई करणारे जे त्यांचे प्रमुख नेते आहेत त्या ठिकाणी पाकिस्ताननं त्यांना आता संरक्षण द्यायला चालू केलेलं आहे.
हो. हो. हं. जी. हं.
हे आता मी NEWS चॅनलवरून नुकतंच बघतोय.
हं. हं.
तर मला वाटतं की पाकिस्ताननं दहशतवाद्यांना अशा प्रकारचं संरक्षण देणे अत्यंत चुकीचं आहे. मला वाटते जागतिक परिषदेमध्ये सुद्धा आज अनेक लोकांनी आज ट्रम्पनी पण सांगितलेलं आहे की भारतानं केलेल्या हल्ल्याच्या विरोधात पाकिस्ताननं कोणतीही कारवाईला तोंड देण्यासाठी जाऊ नये.
हं. हं.
हा पूर्ण दहशतवाद भारत संपोस्तपर्यंत त्यांनी शांत बसावा अशा पद्धतीचा सल्ला ट्रम्पनी मला वाटते मगाशीच मी NEWS चॅनलला बघितलेला आहे.
हं. बरं.
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण दहशतवाद करणारे हे जे समर्थक असतील, त्यांचे नेते असतील, त्यांची पाळंमुळं असतील, पूर्ण नष्ट केली पाहिजे.
जी.